दुपारचे जर कामं झाले असतील तर जॉईनिंग व्हा. एक आपण मित्र घेऊन आलेले होत लाईव्हवर. दुपारचे जर कामं झाले असतील तर लाईव्हवर या. सगळ्यांचं स्वागत आहे दुपारच्या लाईव्हमध्ये. झालं काय? एवढं लवकर?
हो.
कसं काय?
हा, एक एक हा. हा.
असं आहे का?
हा, एक. हा.
आरती झाल्यावर?
हा.
मग आता काय आरती चालू आहे काय?
हा.
आता आरती चालू आहे? बोलता येत नाही मित्रांनो. अरे, आरती चालू आहे.
हा हा.
हम्म?
हा हा.
मग जेवायला चला लागतंय काय?
हा.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे. डबल काचाला टच करणे. पैसे एवढे काय करायचे मग?
हं?
पैसे काय करायचे एवढे?
अण्णा.
हा?
अण्णा.
कुणला?
अण्णा.
तुला?
अण्णा.
हम्म.
हा.
तिकडे 3000, इथले 3000, पुन्हा कार्बिटीचे 3000, मग 9000 रुपये काय करायचे?
हा. हा. हा, अण्णा.
हम्म.
हा.
तुला लागत आहेत?
हा.
पुडी बिडी खातो का? तंबाखू?
बोलत चला मित्रांनो, लाईव्ह बघताय कुठून? राम राम. दुपारचे जर कामं झाले असतील तर लाईव्ह वरती या, गप्पा मारू थोड्या. थोड्या मारू आपण गप्पा. काचाला डबल टच करा, स्क्रीनला डबल टच करा, लाईक होईल. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट होऊ द्या मराठीमधून. दुपारचे जर कामं झाले असतील तर या लाईव्हवरती चार मारू गप्पा. लाईव्ह चॅटमध्ये दुपारचं तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एखादी मराठीमधून होऊन जाऊ द्या कमेंट. सकाळी जेवायची सोय नंबर 1 झाली का?
हं?
जेवायची सोय नंबर 1 झाली इथं?
हं.
सकाळचा नाश्ता जेवण नंबर 1.
हा.
डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल. एखादी कमेंट होऊन जाऊ द्या मराठीतून. 9 जणांचं दुपारचं जॉईनिंग झालेलं आहे लाईव्हमध्ये. डबल काचाला टच करा, लाईक होईल. काचाला डबल टच करा.
आणि एखादी कमेंट होऊन जाऊ द्या. लाईव्ह बघताय कुठून, बोलत चला. हाय हाय, मराठीतून चालू द्या, मराठीतून. हॅलो, राम राम. दुपारचा समध्यांना झाले का तुमचे जेवण दुपारचे? हाय हाय हाय. डबल स्क्रीनला टच करा, स्क्रीनला डबल टच करा, लाईक होऊन जाईल ऑटोमॅटिक. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मॅसेज का हटवला हो? हाय तर केलं तर तुम्ही. लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. डबल टच करा, लाईक होईल आणि बोलत चला दादांनो. लाईव्ह मध्ये दुपारचं सगळ्यांचं स्वागत आहे. दुपारचे जर कामं झाले असतील तर या चार गप्पा मारू आपण. बोलत चला दादांनो. राजांनो बोलत चला, बोलत चला राजांनो. डबल स्क्रीनला टच करा रे, आपोआप लाईक होईल. आणि बोलत चला, लाईव्ह बघताय कुठून.
लाईव्ह मध्ये स्वागत आहे. झड लागायचं वातावरण झालेलं आहे. तुमच्याकडं कसं आहे वातावरण? पाऊस म्हणजे मुसळधार पाऊस येतं काय असं वातावरण झालेलं आहे. मॅसेज मागे घेतला का? घेतला मॅसेज माग. डबल स्क्रीनला टच करा, लाईक होईल आपोआप. आणि मराठीमधून कमेंट करीत राहा, बोलत राहा. लाईव्ह चॅटवर दुपारचं सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. चला, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. डबल स्क्रीनला टच करा, बोलत चला दादांनो, बोलत चला, बोलत चला राजांनो. दुपारच्या लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे, तुमचं स्वागत करतो. काचाला दोनदा टच केल्यानं लाईक होते. लाईक केलं नाही केलं तरी चालतंय, पण त्याच्या बाजूला चॅनल सबस्क्राईब करा गड्यांनो. मेरे देश की धरती सोना उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
शेतकरी दादा, शेतकरी दादा रे. राम राम म्हणा.
हं?
राम राम घाला, राम राम आपल्या मित्राला.
अमा.
राम राम.
अमा.
मी इनेकरी म्हणाव.
अदी ए ए.
शेतकरी दादा, शेतकरी दादा र, सांगत हिरव रान, तुझ्या शेती मळ्याचं गाणं. सहा जणांचं जॉईनिंग. स्क्रीनला दोनदा टच करा, म्हणजे आपोआप लाईक होईल. मराठीमधून एखादी कमेंट होऊन जाऊ द्या. लाईव्ह बघताय कुठून? पाऊस तर खूप आलेला आहे. शेतकरी दादा, शेतकरी दादा रे, आला पाऊस रे, पाऊस आला, पाऊस आला, घरला चला. खूप खूप मोठा पाऊस आलेला आहे. लाईव्ह करतो कट. पाऊस आलेला आहे बेहतरीन.